आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जे आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये रोज घडतं. इन्फ्लुएन्सर्स. इंस्टाग्राम, यूट्यूबवरचे ते चेहरे जे काही बोलतात ते आपल्या डोक्यात बसतं, आपल्या लाईफस्टाईलवर, आपल्या विचारांवर आणि कधी कधी आपल्या डिसिजन्सवरही त्याचा परिणाम होतो. पण या सगळ्या पॉप्युलॅरिटीबरोबर एक जबरदस्त प्रॉब्लेम पण येतो, ऑनलाईन हॅरासमेंट. आज आपण इन्फ्लुएन्सची पॉवर, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी, हॅरासमेंटचे प्रकार, कायदे आणि अगदी पॉलिटिक्समध्ये इन्फ्लुएन्सर्स कसे वापरले जातात या सगळ्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहतायत Viral Charcha. सुरुवात करूया पॉवरपासून. इन्फ्लुएन्सर्स म्हणजे फक्त रील्स करणारे लोक नाहीत, ते लोक आपल्या दैनंदिन रुटीनपासून खरेदीच्या डिसिजनपर्यंत इन्फ्लुएन्स करतात. कोणता फोन घ्यायचा, कोणत्या ब्रँडची कपडे घालायची, अगदी पॉलिटिकल मतंसुद्धा. हे इन्फ्लुएन्स होतं सोशल मीडियावरून. त्यांचं एक पोस्ट जर इमोशनल असेल तर लाखो लोकांचा मूड चेंज होऊ शकतो. पॉझिटिव्ह साईड बघितली तर हे लोक समाजात अवेअरनेस वाढवतात, मुवमेंट्स उभे करतात. पण निगेटिव्ह साईड बघितलं तर मिसइन्फॉर्मेशन पसरवतात, लोकांना चुकीच्या गोष्टी बिलीव्ह करायला लावतात आणि कधी कधी डेंजरस ट्रेंड्स पण सुरू करतात. म्हणूनच इन्फ्लुएन्सर्सवर जबाबदारी खूप मोठी आहे आणि त्यांच्यासाठी सेफ स्पेस तयार करायला हवं, टॉक्झिक कॉमेंट्स थांबवायला हवे आणि रिस्पेक्टफुल संवाद एनकरेज करायला हवा, कारण हे सगळं त्यांच्या कॉन्टेंटवर डिपेंड करतं. पण जर कोणी ही जबाबदारी घेतलीच नाही तर काय होतं? रेप्युटेशन जाते, कधी लीगल इश्यूज येतात आणि त्या इन्फ्लुएन्सरवरचा लोकांचा ट्रस्ट कमी होतो. आता येऊया हॅरासमेंटवर. तुम्हाला माहिती आहे का, 70%पेक्षा जास्त इन्फ्लुएन्सर्सने सांगितले की त्यांना डेली हॅरासमेंट सहन करावं लागतं. कोणीतरी शिवीगाळ करतं, कोणी थ्रेट करतं, कोणी बॉडी शेमिंग करतं, तर कोणी अनएथिकल असल्याचा आरोप करतो. आणि त्याचा परिणाम म्हणजे अँझायटी, झोप न लागणे, डिप्रेशन, ब्रँड डील्स कॅन्सल होणे आणि काही वेळा कॉन्टेंट क्रिएशनच सोडून देणे. स्पेशली महिला इन्फ्लुएन्सर्सला जास्त हॅरासमेंट फेस करावं लागतं. त्यांना फक्त मानसिक नाही तर आर्थिक नुकसान पण जास्त होतं. बरं, आता प्रश्न असा की हे थांबवणार कोण? इथे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला ॲक्शन घ्यावी लागते. अब्युझिव्ह अकाउंट सस्पेंड करणे, कॉन्टेंट मॉडरेट करणे, अल्गोरिथम सुधरवणे हे सगळं प्लॅटफॉर्मची जबाबदारी असते. लॉची पण इथे महत्त्वाची भूमिका आहे. भारतात IT act आहे, सेक्शन 66D identity थेफ्टसाठी, 66D इम्पर्सनेशनसाठी, 66E privacy व्हायोलेशनसाठी, 67 आणि 67A obscene कॉन्टेंटसाठी आणि याची शिक्षा म्हणजे तुरुंगवास आणि लाखोंमध्ये दंड. त्याशिवाय IPCमध्ये डिफेमेशन, थ्रेटसारखे लॉज आहेत. मायनर विक्टीमसाठी पॉस्को ॲक्ट आहे आणि आता इंटरनॅशनल लेवलवर पण लॉज येत आहेत.
युरोपमध्ये डिजिटल सर्व्हिस ॲक्ट, यूकेमध्ये ऑनलाईन सेफ्टी बिल, यूएसमध्ये सेफ टेक ॲक्ट हे सगळं प्लॅटफॉर्म्सना अकाउंटेबल करतं. पण लॉ आणि प्लॅटफॉर्म्स एवढंच पुरेसं नाही. इन्फ्लुएन्सर्स स्वतः काय करू शकतात? तर पब्लिकली हॅरासमेंटला निषेध करणे, त्यांच्या कम्युनिटीसाठी मॉडरेशन गाईडलाईन्स ठरवणे, पर्सनल हॅरासमेंट स्टोरीज शेअर करून इतरांना बोलायला एनकरेज करणे, पियर्सला प्रायव्हेटली सपोर्ट देणे, legal help, mental health help connect करणे, हॅशटॅग कॅम्पेन सुरू करून अवेअरनेस वाढवणे, हॅरासर्सला शांततेने पण ठामपणे सामना करणे. हे सगळं करून इन्फ्लुएन्सर्स पॉझिटिव्ह कल्चर तयार करू शकतात. आता सर्वात इंटरेस्टिंग भाग, पॉलिटिक्स म्हणजेच राजकारण. Influencers फक्त फॅशन, फूड किंवा ट्रॅव्हल पुरते नाहीत, ते पॉलिटिकल ओपिनियन्स पण शेप करतात. पॉलिटिकल पार्टीज थेट जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी इन्फ्लुएन्सरचा वापर करतात. इन्फ्लुएन्सर्स एंटरटेनमेंट आणि पॉलिटिक्स मिक्स करून कॉन्टेंट रिलेटेबल बनवतात. त्यामुळे लाखो लोकांना डायरेक्टली पॉलिटिकल पार्टीजकडून मेसेज मिळतात. पण यात धोकेही आहेत, जसे की misinformation, propaganda, undisclosed paid promotions. कधी कधी इन्फ्लुएन्सर्सवर प्रेशर येतं की त्यांनी स्पेसिफिक कॅन्डिडेट्सला प्रमोट करावं. यामुळे त्यांची सेफ्टी पण धोक्यात येते आणि डेमोक्रॅटिक डिबेट पण वीक होते. ट्रान्सपरन्सी नाही, रूल्स नाही, त्यामुळे ब्लॅक मार्केट इन्फॉर्मेशन तयार होतं आणि शेवटी लोकांमध्ये पोलरायझेशन वाढतं, म्हणजे मत अजून एक्स्ट्रीम होतात. तर ह्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सकडे पॉवर खूप आहे, रिस्पॉन्सिबिलिटी अजून जास्त. ते चाहत्यांचे रोल मॉडेल्स असतात, पण हॅरासमेंट, Cyber Bullying, misinformation या सगळ्या गोष्टी त्यांचं काम कठीण करतात. म्हणून आता फक्त इन्फ्लुएन्सर्स नाही, तर प्लॅटफॉर्म्स, सरकार, लॉ इंडस्ट्री आणि आपण प्रेक्षक सगळ्यांनी मिळून डिजिटल जग अधिक सेफ करायला हवं. आणि शेवटी इन्फ्लुएन्सर्सना एकच संदेश, तुमचं कॉन्टेंट लाखो लोकांवर परिणाम करतं, तर तुमचा आवाज सकारात्मकता पसरवण्यासाठी, हॅरासमेंट विरुद्ध लढण्यासाठी आणि एक रिस्पॉन्सिबल डिजिटल कल्चर निर्माण करण्यासाठी वापरा. आणि प्रेक्षकांनाही एकच म्हणणं आहे, कमेंट करण्याआधी एकदा विचार करा, तुमचे शब्द कुणाच्या मनावर किती भारी पडू शकतात हे लक्षात ठेवा. आणि अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.